नमस्कार मंडळी, मी अक्षदा मयूर ठोंगे #व्लॉगवाईब्समध्ये तुमचं स्वागत करते. तर आज मी आली आहे मामाकडे तळोजाला आणि आज 1.5 दिवसाचा गणपती असतो माझ्या मामाकडे. सो मामा म्हणाला की तुला काल नाही जमलं पहिल्या दिवशी तर आज तरी नक्की ये. तर विचार केला की हा 1.5 दिवसाच्या गणपतीचं विसर्जनाचं शूट पण करूया, बाप्पाचं दर्शनही घेऊया आणि सगळ्यांना भेटूनही होईल. सो त्यामुळे विचार केला आणि आज मी इथे आलेली आहे आणि आज गणपती बाप्पाचं विसर्जन आहे. तर चला आपण विसर्जन कशा पद्धतीने आणि आमच्या मामाकडची महाआरती कशी होते ते बघूया. हा माझा भाचा आहे जीत. हाय जीत.
हाय.
ओके, तर चला महाआरतीला सुरू करू.
गणपती बाप्पा करता दुःख हरता वार्ता
प्रल्हादा कारणे सावा अवतार परशुराम प्रकटला, ओ परशुराम प्रकटला. आरतीचं प्रेम.
जय जय विठ्ठल आरतीचं प्रेम जय जय विठ्ठल परब्रह्म. आरतीचं प्रेम जय जय विठ्ठल परब्रह्म. चोर चोरी करिता नवलक्ष गोपाळ मिळविले गोपिकाचे प्रेम, गोपिकाचे प्रेम पाहुनी श्रीकृष्ण फुलले, पाहुनी श्रीकृष्ण फुलले. आरतीचं प्रेम जय जय विठ्ठल परब्रह्म. सेवा, नंदाची सेवा, आरतीचं प्रेम जय जय विठ्ठल परब्रह्म. पिवळा पीतांबर कैसा गगनी झळकला, गरुडावर बैसोनी, गरुडावर बैसोनी माझा कैवारी आला, ओ माझा कैवारी आला. ये यो विठ्ठले माझे माऊली. कृपा दृष्टी पाहे माझा पंढरी राया, ओ माझा पंढरी राया. ये यो विठ्ठले माझे माऊली. कनकाचे ताट करी उभ्या गोपिका नारी, गोपिका नारी, आरत तुंबर हो राम गायन करी, गायन करी, आरती ज्ञान राजा. कैवल्य तेजा, कैवल्य तेजा, प्रेमची साधू संत. आरती ज्ञान राजा.
त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बन्धु सखा त्वमेव, त्वमेव विद्या
त्वमेव सर्वं मम देव. काय वाचा पूजा करावा
केशवं राम नारायणं गोपिकावल्लभं
हरे श्रीधरं माधवं
गोपिकावल्लभं जानकी नायकं रामचंद्रं हरे हरे राम हरे राम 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 हरे हरे.
सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा, उपेक्षू नको गुणवंता अनंता, रघुनायका वासनेला दृढ चालवावे, भूदेव संतांसी सदा नमावे, सत्कर्मयोगे वय घालवावे, सर्वामुखी मंगल बोलवावे. ज्या ज्या स्थळी हे मन जाय माझे, त्या त्या स्थळी हे निजरूप तुझे. मी ठेवितो मस्तक ज्या ठिकाणी, तेथे तुझे सद्गुरु पाय दोन्ही. समर्थ
गणपती बाप्पा
लवकर.
पुढच्या वर्षी.
तर आमची आरती झालेली आहे आणि आता आम्ही बाप्पांची उत्तर पूजा करून घेतोय.
हो. श्री गणाधिपाय नमः. श्री उमापुत्राय नमः. उमापुत्राय नमः. श्री गणनाथाय नमः. श्री विनायकाय नमः. श्री विश्वपुत्राय नमः. श्री सरसिद्धिविनायकाय नमः. श्री एकदंताय नमः. श्री एकवक्त्राय नमः. श्री आकुवाहनाय नमः. श्री कुमारगुरुवे नमः. श्री महागणपते नमः.
महागणपते नमः.
जय जय जय
रघुवीर समर्थ.
समर्थ. थांबा आता.
ते फुलं लागतील ना आपल्याला,
आता
ही बघ खाली असतात फुलं.
पाणी पाणी
तोडून आता ते सगळे
जेवायला नाही दिलं तिला आम्ही.
यायला पाहिजे होतं पाणी.
डोळ्याला पाणी पाणी
पाणी
आता तीन हात तीन पाय पाणी पाणी सांगायला नका. नाही चप्पल बाहेर मम्मा मारेल. सांगू मम्माला अक्षीला चप्पल घालून
बाप्पा पुढच्या वर्षी.
अरे घर तुला फिरवायचंय ना, पहिला घर फिरवायचं.
सगळे पाय पडणार मग जरा पाय पडून घे.
काय वाईफ? हा.
हा,
तुम्हाला.
कमीच काय.
तो घे, तो घे, तो घे.
हो या.
हो हो,
हा, ये म्हणजे छोट्या मुलांना न्यायचं नाही का?
मामा, तू नसेल येणार तर मी मुक्ताला ठेवून जाते.
कारमध्ये
याला पाय, याला
हा, सिद्धी खूप छान चालवते.
मी पाय पडायला जाते तोपर्यंत. हे कापा, हे कापा. हे असं असं खाऊन असं नाही टाकायचा.
विचित्र सांगितलं. काय नको बाबा.
माचीस घ्यायची आहे, माचीस. कशात टाकली?
बाय काय गाव आले हा?
असं बोलतो.
अक्षदा, माझं काढलं. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. पुढच्या वर्षी मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण होऊ द्या ही ईश्वरचरणी आणि ऋषीची प्रार्थना आहे.
आणि बाप्पाला कसं गेला उलटे.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती. आता असं सांगितलं, तुम्ही लॅब सांगितलं.
असं करून बाळा, असं करून असं आहे ना.
हा. ते विचार होतो.
वीडियो में बेइज्जती हो गया यार अपना.
गणपती बाप्पा मोरया. मंगल मूर्ती
मोरया.
मंदिर मामा के
जय.
अरे 1, 2, 3, 4.
गणपतीचा जय जयकार.
अरे 1, 2, 3, 4.
गणपतीचा जय जयकार.
अरे गणपती बाप्पा मोरया. अरे मंगल मूर्ती मोरया. अरे बाप्पा बाप्पा मोरया. अरे गणपती बाप्पा मोरया. अरे मोरया रे.
बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे. अजिबात कष्ट करत नाही. गणपती बाप्पा
मोरया,
पुढच्या वर्षी
लवकर या.
गणपती बाप्पा.
काय म्हणते सिद्धी, काय काय
पकडून ठेव.
कोण असेल ती?
सिद्धी पकडशील ना? सुकू तू कुठून येशील?
असं हे चप्पल नसते घालायची बाई.
टांग एवढं लांब जायचं माहितीये ना.
चालतं. गणपती बाप्पा,
सिद्धी तुझा बाहेर.
गणपती बाप्पा मोरया, मोरया, लवकर या.
लावू का?
मंगल मूर्ती.
तू पण नाही चप्पल घातली.
नाही घालायची असते ना.
हा, आता तिकडे काढायची.
असू दे, चल नंतर बघूया. गणपती बाप्पा, अरे मंगलमूर्ती.
ओके, आम्ही सेवेकरांची जरा मदत करतोय.
खूप खूप धन्यवाद. 500 रुपये गुगल पे.
ओके, तर आपण इथे बघू शकता कृत्रिम तलाव बनवलेला आहे जिथे आपण विसर्जन करू शकतो बाप्पांचं. हे अशा पद्धतीने बनवले आहे जेणेकरून तळोजा फेज 1 फेज 2 मध्ये इथे येऊन गणपती बाप्पांचं विसर्जन चांगल्या पद्धतीने होतो.
मस्त कोण नाही
बरं काय
आलो बघू.
लावली, ठीक आहे.
की आपण त्या ह्याने बघतो, आपण त्या दृष्टीने बघतो.
ओली हे फ्लॅश ऑन करा ना जरा सगळ्यांचे, जरा मस्त असं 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 सगळ्यांची फ्लॅश नाही फाट्यावर. Thank you, thank you everyone.
या तुम्ही पण नाही घेतली. ते 3 किंवा 4.
महा माझं तसे पण पार्टनर. हो हो.
घेऊया ना, त्याच्या नाव नंबर टाकले असेल ना. लवतो ती विक्राळ दुर्गे दुर्गट भारी. चल कोण घेतो?
करता तुम्ही चालू तर करा, मग घेते
आरती घेतो ना
सरळ. नाही की मुलगी आरती घेतेस तू.
मी येते.
चला गणपती बाप्पा
गणपती मोरया. करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची,
सर्वांगी सुंदर सिंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगल मूर्ती, ओ श्री मंगल मूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव.
ऐसा शंकर शोभे वनमा वेल्लाळा, जय देव जय देव जय मंग शंकरा, हो स्वामी शंकरा, आरती ओ वाळू भावारती ओ वाळू,
जय देव जय देवी
स्वामी शंकरा, आरती ओ वाळू भावारती ओ वाळू, तुझ गौरा, जय देव जय देव.
दुर्गे दुर्गट भारी तुझ विना संसारी, अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी, वारी वारी जन्म मरणाचे वारी, अंबे तुझ वाचून कोण पुरविल आशा, नरहर तल्लीन झाला पंचपकड देशा. जय देवी जय देवी महिषासुरवदनी, सुरवर ईश्वर वदने तारिक संजीवनी. जय देवी न चरण डोळ्यान पा रूप तुझे, त्वमेव लिंगणानंद पूत भावे वाळीन त्वमेव मा त्वमेव माता पिता त्वमेव त्वमेव बंधु सखा. श्रीधरं माधवं गोपिका वल्लभं जानकी नायकं रामचंद्रं हरे हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण कृष्ण. मोरया रे मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया मोरया रे, मोरया रे बाप्पा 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 मोरया रे.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया मोरया. योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा, उपेक्षू नको भूपंता अनंता, रघुनायक मागणी हेची आता उपासनेला दुडका.
गणपती बाप्पा मोरया, मोरया. पुढच्या वर्षी
लवकर ये.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती. पुढच्या वर्षी.
जय देव जय देव जय मंगल श्री मंगल मूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. ब्रह्मांडी माळा.
काय रे तुला एवढं घेऊन रे शाण्या.
जय देव श्री शंकरा स्वामी शंकरा, आरती ओ आरती ओ. जय देव जय देव.